फायनली गाईज, आम्ही आता होळी खेळतो. हे 2 दिवस अगोदरच. आता बघा, आता आमचा न्यू ब्लॉग येणार आहे. हे बघा आता, हे बघा, राखाडी भरतो आम्ही. दुसऱ्यांना रंगवायचं तर राखाडी भरतो. हे बघा, हे बघा, हे बघा. याची यो आंबले आला, आंबल्याला रंगवा लवकर, रंगवा, रंगवा. हे बघ, हे बघ. Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. तर आता पुढे जाऊ. आता शामरुके आणि जानू आहे, बघू भेटतो का आम्हाला. आमची गँग बघून घ्या. तेव्हा आमला चालला होता कुठं, पण त्याचा डायरेक्ट काम 25 केला. या आमल्या जायचंय का? चल ना लवडे, आमच्या मंग्या जायचं आपल्याला. अरे चल ना. तर बघूया आता पुढे कोण भेटतं आमच्या तावडीत. तर वैभव, मला वाटतं एक शामरुख भेटलेला आहे. घे लवकर वैभव ये. हे बघा, आता काम 25 या बा, इकडे एकाचा काम 25. ये बघल्या, धर धर. फसला, घराच्या बाहेर निघून फसला. जो जो घराच्या बाहेर निघल तो डायरेक्ट फसल. हे बघ, घराच्या बाहेर निघून फसला. हे बघ, हे बघ, घराच्या बाहेर निघून फसला. हे बघ, बघा आता वैभवचा कसा काम 25. या बघ. हे बघा, हॅपी होली रे लवड्याच्या मला. आमची पिटी बघा इथून. हे बघा, आमची पिटी इथून पाणी असते. ही पला येतो राधा आय मग इकडे झाली येतो पला. या बेकार दिसत गडी रे. गोड्यासाठी दोन शब्द बोल.
घोड्याची परवाच्याला गांड मारण्यात येईल, लक्षात ठेव.
आजी तुझी आजी गांड. बघा काय घेतलं आपल्याला. चल गोड्या, चल पुढे चल. आता बघा मित्रांनो, आता आम्ही कसं काम 25 करतो. एक एक डबर डबर. हे बघा आता डबर डबर पळू नको. हे गोड आहे. ये ये, उचलून आण, उचलून. आकोबा तुला.
ए बघल्या, राखाडी आण लवकर. ये धरून ठेवा. राखाडी घ्या लवकर. ए बघल्या रगा. हॅपी होली रे रवड्याच्या बारा. ए गोड्या.
डबर डबर फोडाला.
अरे काय डबर डबर, इकडं तू डबर. आपल्या बाबू भाईला रंगवला रे. हॅपी होली रे रवड्याच्या बाला. ए रातोड. तर बघा भावनं बघा, याला कसं रंगवलंय, तोड आलंय बघा. हे बघा, इथं दबून राहिले रंगवायला. हे घ्या घ्या घ्या. आता एकाला सापडवला बघा, आता कसं काम 25. हॅपी होली रे.
अरे बुचाव.